डॉक्टर भीमराव बाबासाहेब आंबेडकर हे घटनातज्ञ, अर्थतज्ञ, राजकीय नेते आणि समाजसुधारक होते. त्यांनी सामाजिक विषमतेविरोधात लढा दिला. त्यांची देशभरात 14 एप्रिल रोजी जयंती साजरी केली जात आहे. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 133व्या जयंतीनिमित्त देशाची सद्यस्थिती आणि संविधानाबद्दल युवकांमध्ये जागृती व्हावी यासाठी विविध उपाययोजना राबवण्यात येत आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 14 एप्रिल रोजी 133वी जयंती आहे. त्यानिमित्ताने भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त दरवर्षी चैत्यभूमी येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करण्यासाठी अनुयायी येतात. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सामाजिक स्वातंत्र्याचे प्रणेते होते. भारतीय संविधानाचे शिल्पकार होते. रिझर्व्ह बँकेचा पाया त्यांनीच घातला. भांगरा नांगल धरण असो की विमानतळ ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचीच देण आहेत. मात्र बाबासाहेबांच्या या विकासाच्या गोष्टी अनेकांना माहीत नाही. महिलांचा सामाजिक आणि राजकीय स्वातंत्र्यासाठी त्यांनी मंत्रिपदाचाही त्याग केला. त्या काळात असा निर्णय घेण्याचं धाडस फक्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरच करू शकले. बाबासाहेब 64 विषयांचे मास्टर होते. त्यांना 9 भाषा येत होत्या. त्यांच्याकडे एकूण 32 डिग्र्या होत्या. वयाच्या 21व्या वर्षापर्यंत त्यांनी सर्व धर्माचा तुलनात्मक अभ्यासही केला होता. बाबासाहेबांचे जगात सर्वाधिक पुतळे आहेत. तसेच जगात सर्वाधिक गाणीही त्यांच्यावरच आहेत. शिवाय जगात सर्वाधिक पुस्तके त्यांच्यावरच लिहिली गेली आहेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती दरवर्षी 14 एप्रिल रोजी साजरी केली जाते. बाबासाहेब आंबेडकर यांची रविवार दिनांक 14 एप्रिल रोजी सिन्नर तालुका भाजपाच्या वतीने शहरातील वावीवेस परिसरातील पूर्णाकृती पुतळ्यास अभिवादन करून त्यांनी 133वी जयंती यंदा उत्साहात साजरी करण्यात आली. इंग्रजांच्या गुलामगिरीतून देशाला स्वातंत्र्य मिळाले तेव्हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना मसुदा समितीचे अध्यक्ष बनवून त्यांनी भारतीय राज्यघटनेच्या निर्मितीत महत्त्वाची भूमिका बजावली. संपूर्ण भारतात हा दिवस उत्साहात साजरा केला जातो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांचे मेसेज एकमेकांना पाठवून हा दिवस मोठ्या उत्साहाने साजरा केला जातो. BR Ambedkar या महान व्यक्तिमत्वाचा देशातच नव्हे तर परदेशातही आदर केला जातो. म्हणूनच दिवसभर या ठिकाणी जयंतीनिमित्त त्यांना अभिवादन करण्यासाठी अनुयायी, सामाजिक, राजकीय, शैक्षणिक, क्रीडा विविध क्षेत्रातील सिन्नरकर उपस्थित होते. सिन्नर तालुका भाजपाचे तालुका प्रभारी जयंत बाबू आव्हाड, ज्येष्ठ नेते बाळासाहेब हांडे, मुकुंद खर्जे, बहिरू दळवी, हितेश वर्मा, सजन सांगळे, पोपट पवार, गणेश क्षीरसागर, मीरा सानप, प्रियंका द्विवेदी, सुमन जोशी, देवयानी वाघ, रुपाली काळे आदींसह भाजपा कार्यकर्ते व पदाधिकारी उपस्थित होते. SCNnews साठी ऋषिकेश घोलप.
तमाम भारतीयांच्या दृष्टिकोनातून 14 एप्रिल हा सोन्याचा दिन म्हणून आपण सर्वच भारतीय या ठिकाणी मोठ्या उत्साहाने साजरा करतो. ज्या दीनदलित समाजाला आपल्या तळागाळातून काढून त्यांना या ठिकाणी मानवतेचा अधिकार देण्याचं काम त्याचप्रमाणे शिक्षणाला अग्रभागी मानून शिक्षणावरती पूर्ण लक्ष केंद्रित करण्याचं काम ज्या माणसाने केलं ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असं म्हणत होते का शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे आणि जो या वाघिणीचं दूध पिल तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही, असं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या ठिकाणी नेहमी सांगत होते आणि त्याची प्रचिती आज सगळ्यांनाच या ठिकाणी मिळत आहे. आणि म्हणून या माणसाचं या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचे आमचे सर्वच जण या ठिकाणी उपस्थित असलेले आमचे सर्वजण भारतीय जनता पार्टीच्या वतीने आज या ठिकाणी वायुवेशीला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला या ठिकाणी पुष्पहार करून साजरा करून या ठिकाणी मोठ्या उत्साहामध्ये साजरी करण्यात आली.
आज 14 एप्रिल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त आम्ही सर्व भारतीय जनता पार्टीचे सिन्नर शहर आणि तालुक्यातील सर्व पदाधिकारी वावीवेस इथे बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून त्यांना <clears throat> विनम्र अभिवादन सर्वांनी मिळून केलं. आणि आज जे आपल्याला <clears throat> Babasaheb आंबेडकर यांनी संविधानाच्या रूपामध्ये जे घटनात्मक कायदे लागू करून दिले त्यावर आपला देश चालू आहे आणि तो एकदम चांगल्या पद्धतीने चालू आहे. तर असे हे आपले भारतरत्न, विश्वरत्न, विश्वभूषण, महाविद्वान, महानायक, अर्थशास्त्रज्ञ, महानित्यास्कार, थोर कायदेशीर कायदेपंडित म्हणून आपली बाबासाहेब आंबेडकर यांची ओळख आपल्या ह्या पूर्ण जगामध्ये आहे. त्यांनी <clears throat> शिक्षणासाठीही भरपूर काही कायदे व्यवस्थित केले आणि महिलांसाठीही त्यांनी खूप मोठ्या प्रमाणावर चांगल्या प्रकारचे कायदे केले. म्हणून आज महिला या सुशिक्षित होऊन प्रत्येक क्षेत्रामध्ये पुढे आहेत. आणि त्यांनी कामगारांसाठीही जे 14 तास कामगार कंपन्यांमध्ये काम करत होते किंवा इतर ठिकाणी कामगार 14 तास काम करून थकत होते, त्यांच्यासाठी व्यवस्थित 8 तास ड्युटी तयार केली. असे त्यांचे असंख्य खूप आपल्या पूर्णच समाजावर, मानवजातीवर असंख्य असे उपकार आहेत. त्यानिमित्त त्यांना पुन्हा एकदा विनम्र अभिवादन पूर्ण भारतीय जनता पार्टीच्या सर्व पदाधिकाऱ्यांच्या मार्फत करते.
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची आज 133वी जयंती, अर्थात 133वा वाढदिवस. या देशाचं संविधान ज्या समितीने लिहिलं त्या समितीचे अध्यक्ष डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर होते. परंतु दुर्दैवाची आणि खेदाची बाब ही की याच डॉक्टर बाबासाहेबांना काँग्रेस पक्षांनी 2 वेळा खासदारकीच्या निवडणुकीमध्ये पाडलं. इतकंच नव्हे तर काँग्रेसच्या 60 वर्षाच्या कालावधीमध्ये डॉक्टर बाबासाहेबांची त्यांना कधीच आठवण झाली नाही. स्वर्गीय अटल बिहारी वाजपेयी यांचं सरकार जेव्हा स्थापन झालं तेव्हा डॉक्टर साहेबांना भारतरत्न या पुरस्काराने गौरवान्वित करण्यात आलं. आज काँग्रेस पक्ष आणि त्यांच्याबरोबर असलेले त्यांचे सर्व मित्रपक्ष हे घसा खरडू खरडू बोंबा मारताय की देश का संविधान बदला जाएगा, देश का लोकतंत्र खतरे में है. खरं तर मागच्या 10 वर्षांमध्ये देशाच्या संविधानाच्या एकही कलमाला नरेंद्र मोदी यांनी हात लावलेला नाही. हंडे सरांनी दिलेल्या माहितीनुसार काँग्रेस पक्षाने 60 वर्षामध्ये 39 वेळा देशाचं संविधान बदललं, हे ते लोक विसरून गेलेत आणि आज आमच्या नावाने बोंब मारताय. असो, डॉक्टर बाबासाहेबांचा खरा गौरव, खरा सन्मान हा भारतीय जनता पार्टीने केला. त्यांच्या 133व्या जयंतीच्या निमित्तानं सिन्नर तालुक्यातील तमाम बांधवांना मी मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि थांबतो.